नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टीव्ही. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
आप्पासाहेब मगर संपादित जनसभा वृत्तपत्राच्या देव देश धर्म या दिवाळी विशेषांकाचे प्रकाशन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते झाले. जनसभाचा हा 15वा दिवाळी विशेषांक असून आप्पासाहेब मगर यांनी सलग 15 वर्षे पुस्तक रूपाने अंक प्रकाशित करण्याचे दिव्य पार पाडले आहे. या प्रकाशन सोहळ्याचे प्रास्ताविक पत्रकार संजय महाडिक यांनी केले. याप्रसंगी अनेक वर्तमानपत्रांचे संपादक आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खारघर, पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या पत्रकारितेचा ठसा उमटवणारे आपले सगळ्यांचे लाडके मित्र, स्नेही संपादक आप्पासाहेब मगर. खरं तर रायगड जिल्ह्यात काम करत असताना सगळ्याच पत्रकारांना प्रोत्साहन मिळतं. पण पाहतो की रायगड जिल्ह्याचे आणि पनवेलचे एक भाग्यविधाते आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद आवर्ज असतं, शुभेच्छा, सदिच्छा काही म्हणून, पण प्रत्येक पत्रकारांच्या सोबत असतात आणि ह्या शुभेच्छा वरवरच्या नसतात. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे का संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात काम करत असताना अशा पद्धतीनं एखाद्या लोकनेत्यानं पत्रकारांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये हस्तक्षेप म्हणजे सहवास करणं किंवा त्याची विचारपूस करणं, कुटुंबाला आधार देणं, ह्या गोष्टी फार कमी घडतात. आणि असे एक लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतो की आप्पासाहेब मगर यांच्या जनसभा ह्या दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं. ह्यांचं विशिष्ट म्हणजे गेली 15 वर्ष पुस्तक रूपाने ते प्रकाशित करतायत. आम्ही बंद केला पुस्तक रूपानं छापण्याचा, परंतु मगर साहेबांचा हे प्रयत्न सातत्यपूर्वक हे करतो. त्यामुळे मी देखील कोकण दर्पण आमचा परिवार आहे, कोकण रहिवासी संघ आहे, कोकण रत्न शिक्षण संस्था आहे, पनवेल महानगर पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून देखील सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतो की ह्या पुस्तकाचं दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं.
किती आहे संख्या स्टाफचं?
हो, गावाला फोटो पण घ्या.
घ्या, फोटो घ्या.
हा, बोला.
ओके. आज दिवाळीचा दिवस. गेले 3-4 दिवसापासून दिवाळीचा उत्सव हा पनवेल, रायगड, नवी मुंबईच नव्हे, पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर, देशात बाहेरसुद्धा, जगभरसुद्धा अतिशय उत्साहानं साजरा होत आहे. आणि ह्या दिवाळीचं विशेष हे असतं की दिवाळीचे अंक, दिवाळीचा वार्षिक विशेषांक जे काढलं जातं, वर्तमानपत्रांचे असतील, पुस्तकांचे असतील, पण त्याच्यातून कविता काढत असतील, साहित्यिक असतील, ते सर्व दिवाळी अंक काढत असतात आणि साहित्याची मेजवानी ही सर्व मराठी रसिकांना देत असतात. मी ह्या मराठी दिवाळी अंकाचं म्हणतो आहे. दिवाळी अंक सगळ्याच भाषेत निघतात, म्हणजे हिंदीत निघतात, बंगालीत निघतात, बऱ्याचशा भाषांमध्ये निघतात. पण मराठी भाषेतील दिवाळी अंक ही एक वेगळ्या प्रकारची मेजवानी असते. ही वर्षानुवर्ष म्हणण्यापेक्षा परंपरागत ही चालवत आलेली आहे. जसं आपण दर्पण पत्र जे निघाले तर त्या दर्पणपासून सुरू झाली, बाळशास्त्री आंबेडकरांचं, तेव्हापासून झाली परंपरा अखंडित आहे. ही वर्षानुवर्ष नव्हे तर सहस्र वर्षेसुद्धा ही अशी चालत राहणार आहे. आणि मला आनंद होत आहे की पनवेल परिसरात आता पहिलं नुसतं पनवेल तालुका होता, पनवेल टाऊन होता, आता पनवेल महापालिका झाली आणि आता विमानतळामुळं, अटल ब्रिजमुळं ते जागतिक स्तरावर ह्याचं नाव गेलेलं आहे. आणि अशा वेळेला या पनवेलमध्ये जागतिक कीर्तीचे असे हे वर्तमान पत्रकारसुद्धा निर्माण झाले आहेत आणि त्यांचे दिवाळी अंक जे निघत आहेत ते सुद्धा त्या स्टँडर्डचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकतील अशा प्रकारचे असतात. छोटे मोठे असतात, काही काही तर सर्वांचाच काय मोठं 200 पानाचं 100 पानाचं नसेल, पण 50-100 पानांचे सुद्धा दिवाळी अंक हे फार मोठ्या प्रमाणात आपण काढतो. प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो, प्रत्येकाचा विचार असतो, प्रत्येकाला म्हणजे आपण पाहायला गेलात तर आपल्या भागातील प्रश्न सोडवण्याकरता सुटावेत म्हणून तळमळ चाललेली असते. आणि त्या दृष्टीनं हे आपल्या मराठी अगदी जे साहित्यिक आहेत, साहित्याची ओढ असलेले आपले जे श्रोते आहेत त्या सर्वांना ही एक चांगली मेजवानी मिळत असते. त्यानिमित्त आज पनवेलमध्ये माझ्या हस्ते आदर्श भारत माझा, त्याच्यानंतर दुसरा रायगड समाज सम्राट, आणखीन पुन्हा रायगड आदिवासी सम्राट, पुन्हा युवक आधार आणि जनसभा अशा विविध अशा 6 अंकांचं इथं प्रकाशन होत आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले आपले <clears throat> Mahadik जे पत्रकारितेमध्ये आता चांगले अगदी कोकण दर्पण ज्यांचा हा जो असतो तर त्याच्यातून कोकणात नव्हे तर महाराष्ट्रावर जातील असे प्राध्यापकाचं पण काम करतायत ते सर्व. अशा प्रकारे हे त्यांनी आता प्रास्ताविक केलेलं आहे. आणि मग त्या दृष्टीनं रायगड सम्राट हा दिवाळी अंक शंकर वायदंडेंचा, आदिवासी सम्राट आमचा गणपत वारगडांचा आणि युवक आधार हा संतोष आमलेंचा, जनसभा आपले आप्पासाहेब मगरांचा आणि आदर्श भारत
संतोष आमले, आप्पासाहेब अण्णासाहेब आहे.
अण्णासाहेब आहे. तर अशा रीतीनं हे सर्व संपादक अतिशय चांगल्या रीतीनं दिवाळी अंक काढत आहेत आणि या सहाही दिवाळी अंकांचं प्रकाशन झालं आहे असं मी जाहीर करतो.